नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मराठा आरक्षणाचा तिढा कायम असून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षणावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी तोडगा सुचवला. पवारांनी मराठा आरक्षणाचा चेंडू केंद्रीय सरकारच्या कोर्टात ढकलला आहे. तर sharad pawar यांच्या तोडग्याला मराठा आरक्षणासाठीचे याचिकेकर्ते विनोद पाटील यांनी पाठिंबा दर्शवला आहे. सांगलीमध्ये पत्रकारांशी बोलताना पवार म्हणाले की पन्नास टक्के आरक्षणावर जाता येत नाही, पण त्यावर जायचं असेल तर संसदेत बदल केला पाहिजे. घटना दुरुस्ती करायला काही हरकत नाही, असेही पवार यांनी म्हणाले. पुढे त्यांनी तमिळनाडूमध्ये अठ्याहत्तर टक्क्यावर आरक्षण जातं तर महाराष्ट्रात पंच्याहत्तर टक्क्यावर का जाऊ शकत नाही, असा सवालही उपस्थित केला. पन्नास टक्के आरक्षण मर्यादित पंच्याहत्तर टक्क्यावर जायचं पाहिजे. पंच्याहत्तर टक्के झाल्यास सगळ्यांनाच आरक्षण मिळेल, ज्यांना मिळालं नाही त्यांनाही मिळेल आणि कोणत्याही वाद होणार नाही, असंही त्यांनी म्हणाले. मराठा आरक्षणाची कायदेशीर लढाई लढणारे याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी शरद पवारांच्या भूमिकेचे स्वागत केले. त्यांनी म्हणाले की याचिकाकर्ता म्हणून मी समाजाच्या बाजू मांडत असताना सर्वोच्च न्यायालयात सुद्धा ही मागणी केली होती. न्यायालयाच्या निर्देशांना आणून दिले होते. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही कालबाह्य असल्याचेही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.